आणि मनापासून आपण काय नाव सांगितलं दादा तुमचं?
सुधाकर
सुधाकर बोला.
हा हा.
देणार म्हणजे देणार. परत
कुठले हो तुम्ही?
कुठले आहेत, कुठले आहेत?
हा जोडग्याचे इथे
जोडग्याचे आहेत
जोड घ्यायचे का?
जोड का
का?
जोडग्याचे.
जवळचे आहेत मग.
हा, सुधाकर देसले.
घेतले का?
हा हा.
आता हे दोन दोन दात बच्चे त्यांना आपल्याला द्यायचे.
बर,
बरं बरं.
फक्त आकडा त्यांचा आपण त्यांना 71,000 रुपये सांगितलेला आहे.
जोड काय पाहुणा आहे ना हो.
आपण 71 सांगितले का?
फक्त 71,000 रुपये.
हा हा.
फक्त 71.
हा, आपल्या बाजारामध्ये मंडीमध्ये आपलाच माल स्वस्त आहे फक्त.
हा.
कोणी पण यांचे 95 1 लाख रुपये सांगता,
आणि
बर बर.
पण आपल्याला मनापासून द्यायचे म्हणून 71,000 रुपये फायनल किंमत आहे.
तुमचीच बोनी पण झाली शेठ.
बोरी पण झालेली आहे आपली, मनापासून बोनी झालेली आहे म्हणून आपल्याला.
जोड पण एक नंबर आहे.
आणि 12 वाजेपर्यंत आपल्याला सगळे 15-16 जनावर आपल्याकडं ते विकायचे आपल्याला आज फक्त 1 वाजेपर्यंत.
हम्म हम्म. बरोबर. विकायचे आहे, बरोबर आहे. बस.
एकच्या नंतर मी गावाला जाणार आहे मुंबईला, म्हणून
असं आहे का?
असं आहे का?
आज 1 वाजता 1ला काशी माझी मुंबईला जाणार आहे.
असं आहे का?
मग एकच्या पहिलेच भेटून घ्यावं लागेल तुम्हाला.
एकच्या पहिले <laughs> म्हणून त्यांना आपल्याला मनापासून द्यायचे.
हो शेठ, काय म्हणताय? झाला का व्यवहार?
झाला म्हणजे वयात सारखाच आहे.
हा, अगदी दातला घेतली जोड गाडी.
असं का? बरं ठीक आहे, धन्यवाद दादा. तुमचं गाव कोणतं?
थांबस मेवनाची गाव आहे आमची जोड.
बर बर,
कोणती जोडी लिहिला?
बोला. या दोन दोन दात बच्चा
काय सांगितलं शेठ? बोला. बोला तुमच्या.
विचार करू नका, मनापासून विचार नका करू, मन साफ करी सांगल्या तुमनं जसं मन साफ छे ना सुधाकर भाऊ, तसं मन मन साफ छे.
मागा ना, मागा ना, बाहुलीचा टाईम आहे. विचार जर करा तर मग
आणि मला प्रांजल मत घाल तुमले द्यावा शेत मागला हप्ताले बी तुम्ही वापिस घ्या. या दोन दोन दात बच्चा आहे त्या ज्या जोडखाना आहे.
कोणतं गाव तुमचं? जोड का नाही त्या बिंदास द्या. माणसं आपला. बोला, मागा. कितला सांगा, चला इकडे.
व्यवहार करू नका, बोला.
व्यवहार जोड
जो कमी मागतो तोच घेतो. 50,000 मागताय, मागू द्या.
50,000.
धन्यवाद करतो आपण त्यांचा, सुधाकर भावांचा.
बरोबर
आपल्यापेक्षा मोठे वडीलधारी माणसं आहे, मागू द्या.
बरोबर.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
फायनल आपल्याला 71,000 रुपये सांगितलेले आहे.
हम्म.
बरं ठीक आहे सुधाकर भाऊ, बोला बरं. हा, 50,000. अजून दुसरा डाव त्यांचा आलेला आहे 50,000चा.
हा हा.
बरं, सरळ मागा हिशोबानं.
तुम्ही ठेपण सांगा हो शेठ, ठेपण सांगा हो.
दादा कोणत्या बाजारात शेत्या? 50 ले 55 ले 60 ले कोणता बाजार माझ्या, कोणता बाजार मा 30,000 भावना तरी भेटतस का? हा, चला उभे करा रे इकडं. हे फक्त 81,000, फक्त 81,000. 4-4 वासरा हे
हे फक्त 81, फक्त 81, 71, 61.
81, 71 आणि ते 61. हा, ते बाजूचे पण 71,000 द्यायचे आपल्याला.
हा हा.
आंध्र ते बी आंध्रे साहेब. हा बोला. हा, ते पण सोड बेटा.
ते बी सोडू का?
हा, ते बी सोड. करा उभे करा.
सारखा तुम्ही
करा उभे. हे बी 71,000चे आहे फक्त.
हे बी 71,000ला आहे.
हो, द्यायचे आपल्याला.
अरे वा,
करा उभे करा. क्वालिटी बघा वासराची.
क्वालिटीचा माल आहे, क्वालिटीचा.
हा, या इकडे या. फक्त 71,000.
फक्त 71,000 रुपये.
हो, हे 61,000.
मधले 61,000ला.
हो, हे 71,000, दोन दोन दात.
71,000ला दोन दोन दात.
आणि हे चार चार दात 81,000.
चार चार दात 81,000.
आणि हे जर आठ घेतले तर एक मद्रासी वासरू परत फ्री.
हा हा, फ्री.
या इकडे कोणतं वासरू देणार आहे आपण? या ते पण दाखवून देतो.
बरं बरं
पुढून या, पुढून एवढे घ्या यांचं पण.
बरोबर. वा.
हा, हे बघा, हे जर आठ घेतले तर हा राजा, सर्जा राजा हा फ्री.
हा हा, सर्जा राजा फ्री.
वासरू बघा हे पण.
बघा
एक जोडी फ्री का?
हो, 8 वर 1 फ्री.
मित्रांनो, फ्री. 8 वरती एक फ्री.
कितीला सेट आहे?
कितीला द्यायचं नाही, फक्त 8 वर फ्री.
<laughs> 8 वरती फ्री.
फुल आठ, फुल ऑफर आहे म्हणजे.
हो, 4 जोड्यांवर फ्री देणार आहे आपण.
चांगलं आहे हो, लिहिल्या चार जोडे.
ही क्वालिटी बघा. ओढा आधीच्या आधी ओढा रे हळूहळू. हो, आधीच्या आधी वासरू. खिचू मत बेटे, खिचू मत. चलेगा बुजरंग नफा. ओढा पुढं. पण शुभ आकडा लावला 51.
51,000चा शुभ आकडा.
त्यांचे दोन बैल देऊन 51,000 म्हणताय.
हा हा, दोन बैल घेऊन 51,000 रुपये.
किती? दोन बैल देऊन 51,000. बघा किती हुशार माणसं आहे हे. सगळे आपल्या युट्यूबला बघून आलेले. हा, एकदम म्हणजे मागू द्या, लोक मी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये.
दोन दोन जाती का?
अरे नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
आम्ही भिवाचे अनवर पठाण.
अनवर पठाण.
अनवर पठाण.
धन्यवाद करतो अनवर पठाणचं.
बरोबर.
एकदम निकाली काटा कुस्ती अनवर पठाण आणि छोटू पठाण यांची काटा कुस्ती लागलेली आहे आता. बघू कोण जिंकतं कोण हारतं. बरं अनवर पठाण, कितीला घ्यायचे तुम्हाला मनापासून सांगा बरं.
आता मी सांगितले, तुम्ही सांगा ना.
आम्ही डायरेक्ट ऑफर दिलेली आहे, आमच्याकडे असं राहत नाही.
नाही नाही, ऑफरवर थोडी चालणार आहे शेठ.
तिथं नंदनचा पेढा आहे, विजय कापड दुकान आहे.
हम्म हम्म
सांगायचं 95 आणि विकायचे 71ला.
नाही नाही, 71ला नाही.
शेतकरी घेणाराही फसतो आणि देणाराही फसतो, म्हणून आपण आज ऑफर लावलेली आहे.
शेठ, तुम्ही द्या नाही तर नका देऊ. 95 हे 55,000 रुपये देईन.
एकदम बरोबर. पहिला आकडा 55,000 आलेला आहे. आपण सुद्धा अनवर पठाणचा धन्यवाद करतो.
55,000 रुपये देईन. 55,000 रुपये देईन बा. 55 देईन.
अनवर शेठ, तुमचं नाव सांगा. दादा या ना पुढे या ना, तुम्ही इतके खास माणसं राहिलेले आहे बाजूला.
हम्म हम्म
हे भारत राजपूत आहे.
त्यांनाच घ्यायचे,
बरं बरं.
गावाचं नाव सांगा.
त्यांनाच घ्यायचे.
खापरखेडा.
खापरखेडा.
हा, खापर पण आहे, खेडा पण आहे.
आणि केळा पण आहे. हा हा.
आणि एकदम खापरच करणार आपण आणि देणार मनापासून त्यांना. हा हा, बोला.
मनापासून द्या.
शेठ, यांची
2 मिनिटं,
सांगितले ना आता.
नोट घेतली ना तुम्ही, याचा सौदा करा ना हो.
2 मिनिटं फक्त.
दिले ना आता 55,000
अच्छा, तुम्ही
मग घ्या ना नोट आणि त्यांची करा ना सौदा शेठ.
सांगितलं ना आता.
हा, पहिली नोट घेतली ना हो शेठ, यांच्या यावर करा ना हो.
बर, 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त.
हा
थाप मारा, 55,000 रुपये देऊन टाका.
बर, ठीक आहे. थांबा थांबा थांबा, त्यांची उद्या पहिले त्यांना मागू द्या. 55ला नाही 51ला मागू द्या. शेतकरी मागणार आहे, आशा प्रत्येकाला असते.
बरोबर.
त्यांचं मन आहे आपल्याला 50-55ला भेटायला पाहिजे. माझी इच्छा मला 95 पाहिजे.
95 पाय.
2 मिनिटं दादा, घ्यायचे मनापासून, मारायची मनापासून दाब मारायची का 71ला फक्त हो म्हणता का
घ्यायचे म्हणून तर हा. नाही एका, नाही 71.
शेठ? तुम्ही घेणार आहे. तुमचं नाव सांगा एकदा परत, या बरं पुढं.
सागर राजपूत.
सागर राजपूत.
सागर राजपूत.
गावाचं नाव सांगा.
खापरखेडा. वैजापूरचे का तुम्ही?
वैजापूर. आता खापरखेड्याला चालले का वैजापूरला चालले वासर?
वैजापूर.
वैजापूरला चाललेले. हे पाहुणे, हे त्यांचे वर्गमित्र आहे.
हां हां. हम्म, हम्म.
आज तो सन्मान प्रत्येक समाजामध्ये आहे आणि म्हणून हे परमेश्वर कृपेने आपला देश चालू आहे.
बरं बरं बरं. चालू आहे चालू आहे, बरोबर.
गुन्हा गोविंदाने सगळे लोक राहतात भारतामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, आणि राहणार पण.
बरोबर.
परमेश्वराची प्रार्थना करतो का असंच आमच्या भारत देशामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये
हम्म. हम्म, हम्म.
असं
जग प्रेम
हम्म, हम्म.
चाललं पाहिजे.
पाहिजे आपल्याला.
बरोबर
हा, असं चाललं
एक
बरोबर.
पाहिजे.
दुसऱ्याचे प्रेमी सन्मानाचे माणसं असतात, म्हणून हे चालू राहणार आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
हा, बरं, बोला बरं दादा,
बोललो ना दादा आता.
बोला बोला.
55,000 रुपये सांगितले आता.
71ला मारायची का दाब? मारायची का?
तुम्ही एकच लावून धरला 71 आता.
71 म्हणजे असा आकडा सांगितलेला आहे अनवर पठाण, आपल्याला मनापासून द्यायचे म्हणून.
आहे ना, आम्हाला लांब नाही ते.
बाजूला गिरे उभे आहे, वेटिंगला उभे आहे. बर, हे घ्या. हा, चला सुधाकर भाऊ, त्यांची नोट परत दिलेली आहे,
आपण नोट घेतली ना.
हम्म, हम्म.
धन्यवाद करतो. यांनी 61,000 केलेले सुधाकर भाऊने. आणा इकडे वासरा आणा. कोण बोलतोय?
ते नंतर खा तुम्ही बी.
शांता नाना, त्या कोण आहे तुम्ही? हा नाना साहेब नमस्कार. याही आहेत का? अरे पण तेच नाही, ओळख ओळख तर द्यायला पाहिजे हो. अरे नोट नाही परत करी, खिसामाशे नोट नाना.
ए, त्याच्यातले दोन आणणार चालू इकडं.
बरं, मारायची सुधाकर बुधा, मारायची का? मनापासून 71,000 मारायची आहे का? 60ला आणि 61ला वासरं देत नाही, फक्त मनापासून घ्या.
तुम्ही काय सांगितलं?
आमच्या यायच्या गावाचे मनापासून घ्या फक्त. हा, नाही हो, नाही ना, नाही ना, नाही ना, असं म्हणू नका ना, असं म्हणू नका.
61. प्रत्येक गाडीवरच लागले तुम्ही.
बर,
मग करून टाका हो.
असं आहे का? बर, बोला दादा, तुमच्या शब्दाला मान आहे.
हा, करून टाका या ते 61 बोलले.
चला, आपल्या नातेवाईक आहे, नातेवाईकामध्ये व्यवहार करतोय आपण.
काय तिथे तुम्ही जे कसं आहे ते मी सगळ्या साईचे माणसे निघले हो, जोडगाचे आहेत ते.
नाही रे बेटा, हा बरोबर बरोबर,
जोडगाचे आपले पाहुणे आहेत बरं. बरं का हो, जोडगा पाहुणे आहेत, त्यांच्या गावचे आहेत ते.
असं आहे का?
हा, जोडगाचे आहेत ते. नातं कोणतं जाऊ द्या. तुम्ही बी टपार सांगा हो शेठ.
हा ना मग.
हॅलो, हा बोला.
हो शेठ, टपार सांगा हो, काय घेणार, काय घेणार तुम्ही,
हा बर, बोला पडता मा का नाही उधर मारे. हा
काय घेणार?
त्यांना भाई 61,000 रुपयाला मागत आपण.
71च्या आडी.
ते 71 आडी नाही धरणार.
दोन दोन दाती वासर आहे मित्रांनो.
आडी नाही ऑफर आहे. काय काय दादा?
61,000 लय.
अच्छा, आता इकडे बी नोट आहे ना.
थांबा हो, सदा चालू आहे नोट लिहिले ना,
2 मिनिटं, इकडे बी नोट आहे ना. अनवर पठाण, तुमची नोट गेली. त्यांनी सांगितलं वेटिंगला जर गिऱ्हाईक असला तर व्यवहार करून घ्या, म्हणून
घ्या हो, बोला हो काय.
शेठ इकडेच करा हो.
तुम्हाला तुमची नोट परत दिलेली.
हो शेठ थांबा हो. नाही नाही, याच गोरा दे त्यांना. नाही नाही, या दे त्यांना हो.
तू का बदली बदली कर राहिला?
जाऊ द्या हो, याच द्या हो शेठ, यांचा सौदा आहे असा मित्र.
बरं, मी काय ना दादा,
या याच द्या त्यांना, त्यांचा सौदा चालू आहे.
हा हा 2 मिनिटं, वडा पुढे वडा.
का हो लेणार का सांगा? हा हो,
तिकडे त्याच भेटणार, त्याच भेटणार, बदल नाही होणार.
याचले द्या, त्याच द्या पहिले.
बरं, मारू का दादा?
मी काय म्हणतोय, तुम्ही काय सांगितलं?
अरे 71 सांगितलं हो, कितला सांगू मोठा भाऊ.
71 सांगितले, 61 त्यांना मागितले.
अरे तसं व्यवहार करू नका सुधाकर भाऊ, भरोसा ठेवा.
61,000 रुपयाला
एक
बरोबर आहे.
पहिल्या बोलल्या फोन
एवढं तुम्ही
हॅलो,
61,000 रुपयाला सांगा.
अरे तुम्ही आमना नावावर तुम्ही कमीत कमी 100 जोड्या किती का नानासाहेब, तो काही विषय नाही, पण तेच बी सांगायला पाहिजे ना का आमना नातेवाईक आहेत बा, आमना येईन त्या, तुम्हाला येईन त्या. हा सांगा तेच नाही. 2 मिनिटं ऐकिल्या आपण आपण
हा ना, बोला.
70,000 फक्त 65,000 ला दिलेले.
फक्त 65,000.
शांता नाना नाना महाळपूरचे. या इकडे, या दादा इकडे गेले.
बरं बरं
हे त्यांचे नातेवाईक आहे आणि नानांच्या शब्दाला, शांताराम नानांच्या शब्दाला मान देऊन आपण फक्त 65,000ला दिलेले आहे.
बरं बरं. हां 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 हां.
जाऊ द्या, आपल्या नावावर आलेले म्हणून माणसं चांगले आहे, बागायतदार माणसं आहे, त्याच्यामुळे नाव सांगा सुधाकर भाऊ एकदा परत.
65,000ला व्यवहार केलेला आहे. बरं बरं बरं. हां हां. बरं.
कर शिवाजी देसले.
सुधाकर शिवाजी देसले हे जोडग्याचे.
शिवाजी देसले जोड घ्यायची आहे का?
जोडग्याला आपल्याला मनापासून मागच्या हप्त्याला गेले होते, पण त्यांनी ओळख नाही सांगितली होती.
बरं बरं. हां हां.
महाळपूरचे त्यांचे, तुमचे कोण आहे ते नाना ते सांगा ना, सांगा ना. माम सासरे आहेत का? हा, या चिरंजीवचे माम सासरे शांताराम नाना, ते आमचे याई आहे.
हो चालेल. बरोबर.
आम्ही माळपूरच्या 2 पोरी केलेल्या आहे.
असं आहे का? असं आहे का?
हा, त्याच्यामुळे आमचे सन्मान आहे. ते मला डायरेक्ट रागवले का शेठ तुम्हाला द्यावाच लागणार आहे, सन्मान आहे म्हणून हे 5,000 कमी न दिलेले आहे सुधाकर बोला.
हां हां हां.
मान्य आहे दादा, मान्य आहे. जा दिल्या घरी सुखी राहा.